टायटल मध्ये 10,000 रुपये गुंठा दिलेला आहे. पण काय होतं माहितीये का, आपण लोक बघतच नाही व्हिडिओ. अहो मंडळी, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुण्यामध्ये कुठं असणार आहे 10,000 रुपये गुंठ्यानी किंवा 10,000 कुठले आहे. अहो काय माहिती का, 10,000 असं वाटतं की 10,000 मध्ये भेटणार आहे, नुसतं झालं तर झालं, तसं नाही. या युट्यूब वरती जे काही सांगतो ना आम्ही, ते व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची एक चेष्टा करत असतो. तर कृपया करून हा जो व्हिडिओ आहे ना, हे 10,000 बद्दल बोललेला आहे की ते 10,000 काय असणार आहे काय नसणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आहे ना संपूर्ण पाहायची गरज पडणार आहे. आणि ज्यांना असं वाटत असेल की 10,000 मध्ये भेटणार आहे, तर त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ पाहिला पाहिजे. मंडळी, जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. आज पटेल साहेबाबरोबर आहे आणि पटेल साहेबांनी म्हटलं की कासिम भाऊ, पाठीमागचा व्हिडिओ तर लय भारी झाला, आता परत 10,000 रुपयाचे कॉल येऊ राहिले, तर त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर मी म्हटलं चला शाहिद भाऊ, आपण आज इथं आहे तर एक व्हिडिओज बनवून टाकू, 10,000 बद्दल बोलू आपण. आपले जे बघणारे जे लोक आहे त्यांच्यापर्यंत आपण मेसेज पोहोचवू आपण, 10,000 मध्ये काय असणार आहे काय नसणार आहे. पण मंडळी, व्हिडिओला सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती तुम्ही घ्यायची, कारण की इथं जे सांगतो ना ते सत्य आणि अचूक माहिती तुमच्यासाठी येते. आणि हा प्रॉपर जो आहे हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे शाहिद भाऊ. गेल्या 35 वर्षापासून इथं रिअल इस्टेटची माहिती देण्याचं काम आमचं चालू आहे. कोणाला वाटत असेल की टाइमपाससाठी हे व्हिडिओ बनवत असेल, तर मला असं वाटतं की ते कदाचित त्यांना माहित नाही आमच्याबद्दल, त्यांनी जाऊन बघायचं. ह्याच्यामध्ये सगळ्या रिअल इस्टेटचेच व्हिडिओ आहे, कुठं प्लॉट आहे, कुठं फ्लॅट आहे, कुठं जागा आहे, ही सगळी माहिती इथंच आपण दिलेली आहे.
आणि कोणाला काय वाटतं
आज तुमच्यासाठी बघायला गेले स्टार्टिंग मी तुमच्यासाठी 11 लाखांनी करणार आहे. 11 लाखाबद्दल मी प्रश्न शाहिद भाऊला विचारणार आहे. व्हिडिओ सोडू नका. 11 लाखामध्ये डायरेक्टली तुमच्यासाठी शेती भेटणार आहे आणि एकरचं पण बोलणार आहे, आणि ते जे 10,000 रुपयाचं टायटल आपण दिलेलं आहे त्याबद्दल पण तुम्हाला सांगणार आहे ते सगळी माहिती. तर शाहिद भाऊ, तुमचे स्वागत आहे Pune Property Views या आपल्या चॅनल वरती.
आणि सर्व सबस्क्रायबर लोकांचे पण स्वागत आहे आपल्या या Pune Property Views चॅनलवरती, कारण की या चॅनलवरती प्रॉपर्टीच्या जेवढ्या माहिती वगैरे असती ती सर्व माहिती तुम्हाला नवीन नवीन प्रॉपर्टीजची इथं भेटणार आहे. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आणि बेल आयकॉनला न दाबल्यामुळं आणि सबस्क्रिप्शन न केल्यामुळं तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओज आणि प्रॉपर्टीज ते भेटणार नाहीये.
नाही नाही, ते एक हा तेच प्रॉब्लेम, हा तेच प्रॉब्लेम येतात.
जुनेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत आणि त्याच्यामधून फक्त तुमचाही वेळ जाणार आहे, आमचा पण वेळ जाणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हा शाहिद भाऊ, सबस्क्राईब तर लोक तर करणारच आहे, पण माझा प्रश्न तुम्हाला आहे की 11 लाखामध्ये तुम्ही शेती कुठं देऊ राहिलेले आणि किती गुंठे असणार आहे?
पुणे सोलापूर रोडवर, हे पुणे सोलापूर रोडवरती असणार आहे. आणि 10 गुंठ्याच्या पुढे तुम्ही किती गुंठे घेऊ शकता, 10 गुंठे, 20 गुंठे, 30 गुंठे, 40 गुंठ्यापर्यंत तुम्ही खरेदी करू शकता. कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही 1 लाख रुपये गुंठ्यानी तुम्हाला 10-10 गुंठ्याचे प्लॉट करून देणार आहोत. ज्यांना 10 गुंठे घ्यायचे त्यांनी 10 गुंठे घेऊ शकते, ज्यांना 20 गुंठे घ्यायचे ते 20 गुंठे घेऊ शकते.
बिलकुल, म्हणजे 1 लाख रुपये गुंठ्याने तुम्ही डायरेक्टली 10 गुंठे शेती देऊ राहिलेले.
शेती देणार,
आणि हे काय असणार, EMI वर देणार का कॅश मध्ये असणार?
कॅशमध्ये असणार आहे.
कॅश मध्ये असणार आहे. मंडळी, ही 10 लाखामध्ये 10 गुंठे शेती आहे आणि डायरेक्टली नावावरती होणार का 10 लाखामध्ये?
सेपरेट 7/12, सेपरेट खरेदी खत, सर्व तुम्हाला जागेचे 4 एक कोपरे ना खांब लावून भेटणार आहेत. तुमच्या वाटल्यात तुमच्या नावाची प्लेट पण लावून तुम्हाला भेटणार आहे.
बिलकुल. आणि ह्याला खर्च येणार का एक्स्ट्रा?
येणार ना कागदपत्रांचा संपूर्ण खर्च हा प्लॉट धारकाने करायचा आहे. त्यामुळे त्याला 1 लाख रुपये ते एक्स्ट्रा खर्च, म्हणजे 11 लाखामध्ये 10 गुंठे तुम्हाला तुमच्या नावावर करून भेटणार आहे.
बिलकुल, 11 लाखामध्ये थेट 10 गुंठ्याचा शेतीचा जो प्लॉट आहे तो भेटणार आहे फार्म हाऊस साठी, एकदम बढिया.
फार्म हाऊससाठी अतिउत्तम.
आणि बघायला गेलं मंडळी, जे 10,000 रुपयाचा बोलत होते तो तर थोडासा सस्पेन्स राहिलेला आहे. तर 10,000 मध्ये काय भेटणार आहे साहेब?
10,000मध्ये तुमचा 1 गुंठा बुकिंग होणार आहे प्लॉट, 1000 स्क्वेअर फूट. तुम्ही पुणे नगर रोड, पुण्यापासून 35 ते 40 किलोमीटर अंतरावर तुमची स्वतःची 1 गुंठा जागा तुम्ही 10,000 रुपये देऊन बुकिंग करणार आहात.
10,000 रुपये देऊन 1 गुंठा जागा बुकिंग करणार आहे.
जागा बुकिंग करणार आहात. बरोबर.
मंडळी, बघायला गेलं भरपूर ह्या जागा आहे. आता मी तुम्हाला एकर बद्दल सांगतो. मी एकरचा जो प्लॉट आहे, आता प्लॉट जो आहे 1 गुंठा पण होऊ शकतो बघायला गेलं, 2 गुंठे पण होऊ शकतो, 5 गुंठे पण होऊ शकतो.
2 गुंठे, 5 गुंठे,
पण डायरेक्टली जो सेपरेट सातबारा पाहिजे तर त्याला जे आहे तुम्हाला डायरेक्टली 10 गुंठे तुम्हाला घ्यायला लागतो आणि 10 गुंठ्यामध्ये तुमचा सेपरेट सातबारा खरेदी खत हे निघतो.
10 गुंठे.
आणि हे 10 गुंठे नाही, तुम्हाला एकर देतो 22 लाखामध्ये 1 एकर. डायरेक्टली जी माळ रानाची जमीन आहे ती आहे आपल्याकडं. आणि हेच माळ रानाची जमीन जी आहे तर शाहिद भाऊ कुठं असणार आहे?
ही पुणे सोलापूर रोडवरती असणार आहे. पुण्यापासून 80-90 किलोमीटर असणार आहे.
80-90 किलोमीटर आणि डायरेक्टली 22 लाखामध्ये एकर.
बरोबर. एकर कमीत कमी 3 एकर, 5 एकर, 7 एकर क्षेत्र घ्यावं लागेल.
हा, आणि मंडळी हा, आणि 1 एकर पण आहे आपल्याकडं बघायला गेलं.
हा, एक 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 करून देऊ शकतात, पण रेट तुम्हाला तोच लागणार आहे एकरी.
हा बरोबर. आणि हे जे असणार आहे 22 लाख मी बोललो, आणि ज्याचा खरेदी खत वगैरे येणार आहे त्याला वेगळे आपल्याला चार्जेस असणार आहे, ते वेगळं तुम्हाला पे करायला लागणार आहे.
खर्च
आणि मंडळी बघायला गेलं तर हे जे शेतीचे जे प्लॉट जे आहे तर हे ह्याच्यासाठी अजून एक खर्च स्टार्टिंगला 3000 रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे.
बघण्यासाठी
हा, बघण्यासाठी हे 3000 रुपये तुम्ही पेड केले तर तुम्हाला आम्ही तिथं नेणार आहे. जे आहे 11 लाखामध्ये हे 10 गुंठे किंवा हे डायरेक्टली जी शेती आहे, ओके, हा हा बरोबर बरोबर.
20 गुंठ्याची शेती, 30 गुंठ्याची शेती, या अशी शेती मला 2-3 क्षेत्र आपण दाखवणार आहे.
आणि बघायला गेलं तर तुम्हाला हे खरेदी करायचे असेल तर मी एवढंच बोलणार आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, आम्हाला डायरेक्टली तुम्ही संपर्क करा. आणि जे 3000 रुपये तुम्ही देणार आहे ते तुमचे परत पण करणार आहे आम्ही. कवा करणार आहे? तुमचा जेव्हा खरेदी खत 7/12 होणार आहे त्यावेळेस तुम्हाला परत तुमचे 3000 रुपये तुम्हाला दिले जाईल. शाहिद भाऊ, आजची माहिती कशी वाटली तुम्हाला? थोडीशी मला असं वाटतं की गडबडमध्ये झाली, कारण की आपण
अजून झाली आणि 2-3 मिक्स झाल्यामुळं कुठला पुणे सोलापूर रोडवर शेती आहे आणि पुणे नगर रोडवरती ओपन बंगलो प्लॉट्स आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही पुणे नगर रोडवरती पुण्यापासून 35 ते 40 अंतरावर किलोमीटर अंतरावर तुम्ही स्वतःचा ओपन बंगलो प्लॉट 1000 स्क्वेअर फूटचा 10,000 रुपये देऊन तुम्ही बुकिंग करू शकता.
हा हा बिलकुल बिलकुल हा
1 ते 1.5 लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करून 5 ते 10 हजारचा सुलभ हप्त्यावर 0% व्याजदराने तुम्हाला 1 गुंठा जागा तुम्ही खरेदी करू शकता.
बिलकुल बिलकुल
आणि सोबत ज्यांना पुण्यामध्ये घर हवं किंवा त्यांचं घर विकायचं असेल तर त्या लोकांनी संपर्क करावा. भरपूर लोकांची रिसेलला घर घेण्याची म्हणजे रिक्वायरमेंट आलेली आहे आणि येत राहते. त्यामुळं जे बघत आहेत की ज्यांना पुण्यामध्ये घर घ्यायचं आहे 1 करोड, 2 करोड, 1.5 करोडपर्यंत, त्या लोकांनी संपर्क करावा. त्यांच्यासाठी बंगले, रो हाऊस वगैरे जे आहेत ते त्यांची आपण त्यांना माहिती देऊ.
बिलकुल. आणि मंडळी, तुम्हाला तुमचं जुनं घर किंवा प्लॉट विकायचं असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क थेट करू शकता. नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पुण्यामध्ये असू द्या किंवा महाराष्ट्रामध्ये तुमचा प्लॉट असू द्या किंवा घर असू द्या, काही टेन्शन नाही.
घर असू.
नंबर दिलेला आहे, जाहिरात आपण करू, जे जाहिरातीचे पैसे असणार आहे तेवढं तुम्हाला पे करायचं. मी कासिम शेख, हे पटेल साहेब. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.